नमस्कार, अ, तुमचा परिचय द्या.
नमस्ते. शौकत पटेल, मंगळवेढा.
हं. ओके. इथं तुमचं शेळी फार्म आहे.
हो.
हां, तर अ, पहिलं शेळी फार्ममध्ये तुमची जी काय कंडिशन होती ना, आज अ, तुम्ही मिल्कचार्जर चालू केले तेव्हापासून काय बदल जाणवला?
मिल्कचार्जर चालू केल्यापासून अं, जे बी टाकल ते खाते ते आणि पचनक्रिया वाढली त्यांची.
जे टाकेल ते खाते, पचनक्रिया वाढली.
हां, मग जेवढे टाकल तेवढं ते खाते तेच.
ओके. आणि ह्याच्या आधी शेळ्यांची तब्येत वगैरे कशी असायची?
अं, तब्येत त्यात तीन चार शेळ्या आमच्या गेल्या मोठ्या,
बर, कशामुळं?
आजार पडून
म्हणजे मिल्कचार्जर चालू करायच्या आधी चार शेळ्या अ, म्हणजे एक्सपायर झाल्या, कशामुळं पण?
मेलेल्या. हम्म. ते काय अं, गोचिड ताप, अं, निमोनिया असं काय तर म्हणत होते डॉक्टर.
हम्म. ओके.
तरी उपचार चांगला बराच केला आम्ही, शेवटी वाचला नाही.
हां. आणि आणि आता मिल्कचार्जर किती दिवस झालं चालू करून?
आता एक वर्ष होऊन गेलं,
एक वर्ष झालं. मग त्याच्यानंतर काय ज- गोट्याचं?
एक शेळी बी आजार नाही.
एक शेळी आजारी नाही. आणि साधारण पहिलं उत्पन्न आणि आताचं उत्पन्न जर विचार केला तर,
हाय, चालू आहे आताच.
म्हणजे पहिलं तुम अं, पहिलं तुमचं कितीला बोकड विकायचं वगैरे?
टायमा टायमाला हे होते, गाभण जाते. अं, पहिलं सात सहा हजार लावून ते बी सात आठ नऊ महिने सांभाळून.
हम्म. आणि आताच
आता पाच सहा महिने सांभाळले तरी दहा अकरा हजार रुपये येते.
म्हणजे त्याचं कालावधी कमी झाला आणि त्याची कॉस्ट वाढली.
हां, कॉस्ट वाढली.
पहिल्या पहिले असे बोकडं स्ट्रॉंग तंदुरुस्त असायची का?
नाही, डुरजुले असायची.
कशी असायची? म्हणजे एकदम असे डबरी व्हायची, कारण की त्याचं जंतानं ती अशी सारखी पातळ संडास करून असं वीक व्हायची.
हां, विकायची
आणि मिल्कचार्जर चालू केल्यापासून कधी पातळ संडासचा प्रॉब्लेम आलाय?
नाही, काय नाही.
अजिबात नाही.
पातळ संडास नाही, वास नाही, मुताऱ्याचा वास नाही, एकदम स्वच्छ.
हम्म. आता आपण इथं उभं राहिलोय, माशी नाही, वास नाही, काही वास तरी ते गोठ्यात असल्यासारखं.
हं. काय काहीच नाही, काहीच नाही.
ओके. तर इतर जे शेतकरी आहेत की ते शेळी पालन करतात आणि कोकरमरीचा प्रॉब्लेम जास्त असतो, नंतर अ, डरंगळण्याचा प्रॉब्लेम जास्त असतो, अ, बोकडांचं वजन वाढत नाही ह्याचा प्रॉब्लेम जास्त असतो, अशा शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
त्यांना सांगा की दवाखान्यापेक्षा आपलं मिल्कचार्जर वापरावं प्रत्येक जनावराला.
म्हणजे अ, तुमची शेळी पण खाली राहत नाही आणि बोकडांचं फास्ट वजन वाढतंय.
हं. वजन वाढ.
साधारण साधारण पहिले किती दिवसात किती बोकड भरायचं?
अं, पहिले तसे तर शेळ्या लवकर गाबच जात नव्हत्या, तरी म, कधी तर वर्षातून एकदा गाब जायच्या, परत ती बोकड आपण इथे हे करायचं, त्यात आजारपणा चालू.
बर. हां. हम्म.
पण आपण मिल्कचार्ज केल्यापासून म- महिन्यात दोन महिन्यात तर माझ्या शेळ्या सगळ्या गाब गेल्या त्या आणि तिचेच पिल्ले ते आता हे राहिलेले.
बरोबर. आणि तुमची पिल्ली पहिली अं, नऊ महिन्याची असायची तेव्हा त्यांचं वजन किती असायचं?
नऊ महिने असं तरी सात आठ किलो, आता सहा महिन्याचं अकरा बारा पर्यंत जाते.
आणि आता सहा महिन्याचं म्हणजे डबलच वजन वाढलंय. बरोबर.
बरं. आणि पहिला जे तुमचा खर्च येत होता बा डॉक्टरचा वगैरे, तो आता झिरो झालाय.
हं. काय नाही, झिरो मेंटेनन्स. पहिलं आम्ही मका, म- पेंड, अं, कडवळ विकत, आपल्यापाशी नसेल तर विकत आणून म- मकवण टाकत होतो.
हम्म.
आता काय नाही, वर्षभर झालं वैरण एक सुद्धा काढी नाही आपल्या रानात स्वतःची.
हम्म. बर, मग काय चारता ह्यांना?
ते अं, केंबळ तेवढा आहे, केंबळ टाकलं का अं, खाऊन टुम होते ते.
हम्म. म्हणजे अं, जी अं, वाळली वैरण खाऊन एवढी गुटगुट जायते बघा, आता आपण जर बघितलं इथं सगळं चिपाडी पडली ती अशी असली वैरण खाऊन एकदम त्यांची तब्येत एकदम बघितलं तर असे गुळगुळीत आहे.
हं. हां.
तर काय वाटतं एकंदरीत, अं, जर तुम्ही जर मिल्कचार्जर तुम्हाला मिळालं नसतं तर?
काय मग असंच आपलं कमी झालं असत्या, इंटरेस्ट कमी झाला असता ह्यातला.
हम्म. हम्म. ओके. अं, इतर शेतकऱ्यांना काय एक संदेश देऊ इच्छित आहे?
श- शेतकऱ्यांना मी प्रत्येक शेतकऱ्यांना सांगतो इच्छितो की आपलं हे अं, प्रत्येक वापरावं ह्याने मिल्क चार्जर वापरलं पाहिजे.
म्हणजे मिल्कचार्जर वापरलं पाहिजे. ओके, धन्यवाद.